एक दोन तीन
अहो काय मोजताय?
कलर मस्त साड्यांचे.
हो का? अरे हा का, वा छान साड्या आल्यात बरं का तुमच्याकडे, एकदम स्वस्त लावली काय मग?
आठ कलर आहेत येतात. हा ट्रेंडिंग साडी एकदम दररोज वापरण्यासाठी एक नंबर साडी.
प्राइस किती आहे साडीची या?
प्राइस ओनली पाचशे नव्याण्णव रुपये.
हा फारच स्वस्त आहे मग.
हा
एक खोलून दाखवा ना आम्हाला साडी.
दाखवू शकतो आम्ही.
कोणती खोलताय?
आमचं फेवरेट कलर,
अरे वा, हा फेवरेट आहे काय?
फेवरेट कलर आहे आमचा.
अरे मस्तच आहे. आता बॉर्डर काय, बॉर्डर तर दाखवा की साडीची. अरे वा, छानच आणली साडी बर का. खोलून दाखवा ना. साडीला अख्खे खडेच दिसतेत की.
खडेन बांधणी प्रकार.
हो, बांधणी किंवा लेहऱ्या पण बोलता येईल आहे का नाही? सागराच्या लाटा अशाच असतात. खोला व्यवस्थित खोला.
हा पहा अशी साडी ही बघा.
ठीक आहे. हे <laughs> हा जो दिसतोय आपल्याला पदर आहे आणि ऑल वर्क साडी कशी दिसते दाखवा. एकदम सुंदर अशी साडी आहे. आज मी म्हंटल मीच ऑपरेटिंग करावी, रोज हे ऑपरेट करतात आणि मालकांना म्हणलं तुम्ही पण दाखवून घ्या. बिझनेस एका माणसाचा नसतो, ह्याच्या मागे बरेचसे असं पाठबळ असतं आणि बिझनेसमध्ये पाठबळ असेल तरच माणूस पुढे जातो. वाव, ब्लाऊज पीस लय सुंदर आलाय हो, खरं जबरदस्त ब्लाऊज पीस आलाय बरं का.
हा ब्लाऊज
आणि कलर सांगता येतील का तुम्हाला? वाव, काय आठ आहेत का?
कलर आठ आहेत, आठ आठ कलर आहेत त्यात.
सुंदर अशी कलर आणलेत. एक एक हातात घेऊन दाखवा आम्हाला कलर, एकदम भारी दिसतंय. उलटा नाही सुलटा व्यवस्थित धरा की. आज जरा गमतीचा कंटेन असणार आहे आणि खरंच कलर रिच आणले तो. चॉईस ह्यांची होती बर का. हा जबरदस्त कलर दिसते का, सगळेच कलर आहे. आणि नवरात्रीसाठी खास करून नऊ कलरचा चार्ट बनतोय आपल्याकडे. छान अशी साडी आहे. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटतोय काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की. तर ही ओळख आहे, मी नेहमी माझ्या स्टेटसला वगैरे ठेवत असते, नेहमी ठेवते म्हणजे कधी तर वेळ भेटला तर ठेवत असते. पाठबळ यांच्यापासून भेटतं. मागचे तुम्हाला व्हिडिओ माहितीच आहेत की ह्यांचं बरं म्हणजे तब्येत बरी नव्हती वगैरे, आमचं हे हॉस्पिटलला पण होते, अगदी केमला होते. आणि एक म्हणतात ना आपल्याला उमेद लागती, आणि हे पाठबळ आहे आमचं, ही ताकद आहे आमची. आमचं सत्कार पान शॉप पण आहे काळकाई चौकमध्ये, हो की नाही हो? आहे का?
एक एक नंबर पान शॉप आहे आमचं.
सांभाळतात शेठ, शाखा सांभाळतात. आणि आता शाखा मला वाटतं आमच्या तीन कमीत कमी तीन शाखा झाले आहेत. अशा शाखा पण देत आहेत सर. आणि छान असं नाव मोठं करायचं काम चालू आहे माझं पण आणि त्यांचं पण. तर पहा, हा साडी शॉप पण साड्यांचं आम्ही दाखवून घेतले, कशा आलेत, कशा छान आहेत का. पण छान प्रकारच्या साड्या आमच्याकडे भेटतात हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि आमचे सर छान बोलले का सांगायचंय कमेंटमध्ये सांगायचंय नक्कीच, हो की नाही हो?
खोटं बोलायचं नाही, खोटं.
<laughs> खोटी कमेंट करू नका, खरी कमेंट करा. सरांनी साड्या व्यवस्थित दाखवल्या की नाही, ओके ना? होय हो.
हम्म.
तर पहा फ्रेंड, ताईंनी स्टेटस पाहिलं आणि त्या त्या आपल्याकडे गाऊन घ्यायला अगदी दुपारी गाऊन आले होते. आणि पहा काय सुंदर दिसतोय, एकदम सुंदर असा गाऊन दिसतोय. आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या डिझाईन्स भेटणार आहेत, कलर पण भेटणार आहेत. आणि ज्या उत्सुक माझ्या मैत्रिणी होत्या त्यांनी कधीचा मेसेज केलाय, कॉल पण केलाय, ताई फोटो टाका, डिझाईन टाका, पण प्रत्यक्षात घातलेले एक फोटो पण मी सेंड करते. तर व्हिडिओ तर पाहताय तुम्ही, पण पुढचा येणारा जो फोटो असेल तो पण पहा. पहा फ्रेंड, सुंदर असे गाऊन आणलेले आहेत आणि अगदी ट्रेंडिंग रनिंग आणि कसं दिसते दिसते व्यवस्थित चांगलं गोष्ट होते तुम्हाला. पहा किती सुंदर असे गाऊन आहेत. कलर पाहून घ्या, बटरफ्लायमध्ये तीन कलर असणार आहे, तीन कलरचा चार्ट असणार आहे. अगदी छान दिसतंय, मॉडेल इतकं छान दिसतंय म्हटलं आपल्याला तर काय नादच दिसणार आहे. एकदम सुंदर असं गाऊन आहे. तर तुम्ही पाहताय फ्रेंड, खूप सारा स्टॉक अवेलेबल आहे आणि व्हिडिओ अगदी थोड्या वेळाची असणार आहे किंवा आपलं तुम्ही पाहताय अपडेट पाहताय आमच्या जान्हवी साडी सेंटरमध्ये काय काय नवीन येत आहे ह्याचे अपडेट घेत आहे. तर पहा काय सुंदर सुंदर असं स्टॉक आणलाय. हा गाऊन पहा काय लेटेस्ट दिसतोय, अगदी छान दिसतोय. वाव, टॅटोवाली बाई आहे का ह्याच्यावरती, बघ ना पोस्टरवरती अशी छानच आहे. पहा किती सुंदर डिझाईन्स आहेत. हे पण पहा काय छान आहे, वाव. आणि इतकंच तुम्ही पाहिले मी व्हिडिओ काढताना किती सुंदर दिसतंय, इतकंच फिटिंगला छान दिसतंय जसं या मॉडेलच्या अंगावरती दिसतंय. तर असे छान असे आपण इलेस्टिकचे गाऊन आणलेले आहेत. पहा सेम असंच वेअर केल्यानंतर गाऊन दिसतंय. आणि पाहायचं आपल्याला नवीन नवीन स्टॉक काय काय आलता, थोडंसं फिरून पाहूया आपल्या साडी शॉपमध्ये. हा पहा पार्टीवर पॅटर्न आणि आमच्या आपल्या साड्या ऑनलाईन बुक झालेल्या. हा पण पॅटर्न आमचा ऑनलाईन बुक झाला आहे, अगदी सुंदर आहे, अगदी छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर भेटणार आहेत. ही साडी पहा, ही पण ऑनलाईन बुक झाली. पण सगळ्या म्हणजे भरपूर साड्या ऑनलाईन बुक होतात. हे हिच्यातल्या पण दोन साड्या बुक झाल्या. तर इतके छान छान साड्या असतात आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये, पाहून घ्या. तर अशा लेटेस्ट साड्या हव्या असतील किंवा असे लेटेस्ट गाऊन हवे असतील तर व्हिजिट करायला तर नक्कीच यायचं, पण एक लाईक्स द्यायचे आणि व्हिडिओ शेअर करायचा आवडले असेल तर.